बातमी आहे Nashik. Nashik मधल्या धरणासंदर्भात आता महत्त्वाची माहिती समोर येते. पाण्यासाठी Nashik जिल्ह्यात संघर्ष सुरूच आहे. पोलीस बंदोबस्तात गंगापूर धरणामध्ये विसर्ग करण्यात आलेला आहे. गंगापूर धरणात कश्यपी धरणातून पाणी सोडण्यात आलंय. या संदर्भात आढावा घेत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूयात.
आज Nashik च्या कश्यपी धरणातून गंगापूर धरणामध्ये पाण्याचा विसर्ग एकूणच करण्यात येत आहे. त्याच परिसरामध्ये आहे. खरं तर या संपूर्ण प्रक्रियेला काही स्थानिक लोकांनी विरोध केलेला होता बघायला मिळतोय. या संपूर्ण प्रक्रियाला विरोध जे आहे ते स्थानिक हे लोकांनी केलेला होता. माझ्यासोबत काही स्थानिक लोक आहेत, त्यांच्याशी आपण या सगळ्या संदर्भात बोलूया. नेमकं काय विरोध होता तुमचा?
आमचा विरोध असा आहे की या या धरणावर चार गावं अवलंबून आहेत. अ, धोंडेगाव असेल, देवरगाव असेल, कश्यपनगर असेल, इंदिरानगर असेल. आज धरणाला बांधून पंचवीस ते तीस वर्ष झाले, आज पण अ, या भागातल्या माणसांना लाभ भेटलेला नाही. जमिनी आमच्या गेलेल्या, आमच्या जमिनी गेलेल्या, पण ते पाणी जातं नगरपालिकेला. आणि ते आमचं आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला पिण्यासाठी पाणी फक्त हे पंचवीस ते तीस टक्के पाणी असलं पाहिजे. आमचं पंच्याहत्तर टक्के पाणी हे नगरपालिकेने नगरपालिकेने घेतलं पाहिजे, काय अडचण नाही. आमचं एवढीच म्हणणं आहे की आम्हाला तीस ते पस्तीस टक्के पाणी हे राखीव असलं पाहिजे आम्हाला पिण्यासाठी.
कारण आहेत अजून काही लोक आहेत माझ्यासोबत. जवळपास पावसाळ्यामध्ये शंभर टक्के धरण भरतो, म्हणजे आतापर्यंत काहीच पाणी भेटलं नाही तुम्हाला?
नाही, आज आजपर्यंत काही पाणी भेटलं नाही, कारण की आता एवढे वर्ष झाले पाणी पुरपूर पडतोय, पण ह्या वर्षी पाणी पडतो का नाही पडतो याच्यावर काय आपण निसर्गावर सगळे अवलंबून असतं. पण आता सगळं पाणी सोडलं गेलेलं आहे, आम्हाला वंचित पाणी सुद्धा प्यायला नाही. आज लोक शहरी भागातला विचार करतात, पण ग्रामीण भागातला विचार कोण करणार, हे आम्हाला प्रशासनाला बाब द्यायची.
या सगळ्या मुद्द्यावरती स्थानिक लोक कलेक्टरांची भेट घेणार आहेत. त्यामुळे या सगळ्या या निर्णयावरती कलेक्टरांची काय भूमिका राहणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असेल. किरण गोटूर, Jai Maharashtra News, Nashik.